लाडक्या बहिणीच्या घरोघरी तपासणी होणार आहे. बहिणीकडे चारचाकी आढळल्यास त्यांच्या लाडक्या बहिणीचा हप्ता रद्द होणार आहे. राज्य सरकारच्या गाजलेल्या लाडकी बहीण योजनेचा मोठ्या संख्येने महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. एवढेच नाही तर योजनेचा लाभ इतर राज्यातील बांगलादेशी महिलांनी देखील घेतल्याचे समोर आले आहे. असं असताना लाडक्या बहिणीच्या घरी सेविका येऊन, अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षक येऊन चारचाकी गाडी आहे का हे तपासणार आहेत. तपासणी दरम्यान चारचाकी आढळून आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना सोडावा लागणार आहे. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे म्हणाले की, शासनाकडून देण्यात आलेल्या सूचनांची आम्ही आजपासून अंमलबजावणी करत आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेली यादी त्यानुसार पडताळणीचे काम बाल विकास प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ, पर्यवेक्षक आणि अंगणवाडी सेविका करणार आहेत. चारचाकी वाहन असलेल्यांची नावे शासनाला कळवण्यात येणार आहे.